स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप सक्रिय झालंय. भाजप आमदारांची तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. विधिमंडळ भाजप कार्यालयामध्ये ही बैठक असेल. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हे मार्गदर्शन करणार आहेत. सदस्य नोंदणी वाढवण्यासाठी कानमंत्र देतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी भाजप पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलंय. भाजपच्या काही आमदारांची आज तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. विधिमंडळ भाजप पक्ष कार्यालयामध्ये अगदी थोड्याच वेळामध्ये बैठकीला सुरुवात होईल. भाजप सक्रिय सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण न केलेल्या आमदारांची बैठक होणार आहे. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हे मार्गदर्शन करतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं विधानसभेची निवडणुकी पार पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने बाजी मारली. आपण बघितलं महायुती सरकार हे बसलेलं आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कधीही लागतील आणि त्यासाठी पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी भाजप पुन्हा मैदानात उतरणार आहे. भाजपच्या काही आमदारांच्या तातडीची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. विधिमंडळ भाजप पक्ष कार्यालयात थोड्याच वेळामध्ये बैठकीला सुरुवात होईल आणि आपण बघितलं भाजप सक्रिय सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण न केल्याने आमदारांची बैठक बोलवण्यात आलेली आहे. यामध्ये आपण रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शन या बैठकीमध्ये असणार आणि ते त्या भाजपच्या आमदारांना कानमंत्र देखील देणार आणि काय कानमंत्र देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे कधी पण लागतील, त्या जिंकण्यासाठी भाजप भरपूर प्रयत्न करत आणि त्यासाठी आपण सदस्य नोंदणी देखील केलेली होती. पण ज्या आमदारांनी सदस्य नोंदणीचा पूर्ण पट्टा हा बांधलेला नाहीये त्यांची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. त्यांच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होईल. सदस्य नोंदणी वाढवण्यासाठी कानमंत्र देणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप आता सक्रिय झाली आहे. भाजप आमदारांची तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजप मैदानामध्ये उतरलेलं आहे आणि काही आमदारांची ही बैठक बोलावण्यात आलेली आहे, ज्या आमदारांना रवींद्र चव्हाण हे मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या निवडणुका कशा पद्धतीनं व्हायला हव्यात किंवा मग भाजपचं यामध्ये कसं योगदान असेल हे सगळं सांगण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे.